मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू खूप टेन्शनमध्ये असते. सत्या आता म्हणतो की काय झालं वाघमारे, आता काय वाटतंय तुम्हाला? तेवढ्यात आमरीचा फोन येतो. आमरी सगळ्या घरात कागद शोधतो, कागदपत्र शोधते, पण तिला अख्ख्या घरामध्ये घराचे कागदपत्र सापडत नाही. तर आता आत्या येते आणि म्हणते की आमरी काय पाहिजे तुला, काय हरवलंय मला सांगशील का? तर आमरी म्हणते की आत्ते तुला काय सांगून उपयोग आहे. तेवढं तिथे मंजू आणि सत्या येतात. तर आता सत्या आणि मंजू आल्यावर आत्या आणि आतोबा तर खूप घाबरून जातात. तर त्यांना मम्मी साहेबांनी अगोदरच फोन करून सांगितलेलं असतं की सत्याला आणि मंजूला समजलं आहे, ते इथे येऊन माझ्यासोबत भांडणं करून गेले, तुम्ही ती फाईल लपवून ठेवा. आत्या नातोबा ती फाईल लपवून ठेवतात, पण ती आत्याबाई ती फाईल साडीमध्ये घालून ठेवते. आणि आता सत्या आणि मंजू तिथे येतात आणि आता आल्यावरती सत्या आणि मंजू सगळीकडे बघतात फाईल आहे का, कुठंच त्यांना फाईल सापडत नाही. तर आता सत्या आणि मंजू म्हणतात, सत्या म्हणतो की आत्याबाई कुठे ठेवली फाईल सांगा लवकर. तर आता आत्या फाईल सांगत नाही. तर सत्या लगेच आता आत्तोबांचं मुंडकं दाबायला लागतो आणि म्हणतो की आत्तोबाला सोडणार नाही आहे, लवकर सांगा फाईल कुठे ठेवली आहे. तर आता लगेच आत्या म्हणते की नाही, मला नाही माहिती फाईल कुठं आहे, मला काहीच माहीत नाही आहे, आमरीनं ठेवली, आमरीला कळत नाही का कशी ठेवायची, ती लहान आहे का, ती महत्त्वाची गोष्ट कशी ठेवती बघा, असं म्हणते आत्या. तर आता लगेच आत्या म्हणतो की आत्या तू शांत बसतेस का, सांगणार आहे का फाईल कुठं आहे? तर आता आत्या फाईल सांगतच नाही. तर आता मग सत्या म्हणतो की चला वाघमारे आपण घर सगळं शोधून बघू. आणि सगळं शो घर शोधण्यासाठी ते आत्या त्यांच्या रूममध्ये येतात, सगळं कपाट शोधतात, पण कपाटात सत्याला आणि मंजूला कुठंच फाईल सापडत नाही. आता ते म्हणतात की इथं फाईल नाही आहे वाघमारे, जाऊ द्या, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच ती फाईल सापडन कुठं आहे ती, तुम्ही काळजी कशाला करताय वाघमारे, असं सत्या म्हणतो. तर आता मंजू सत्या शेवटची साडी असते मम्मी साहेब आत्याबाईची, ती आत्याची साडी तो झटकतो आणि त्या झटकल्या झटकल्या त्या साडीतून फाईल खाली पडते आणि सत्या आणि मंजू त्या फाईलकडे आश्चर्यचकित होऊन बघायला लागतात. आत्या आणि आतोबा तर पूर्ण घाबरून जातात. तर आता बघूया पुढील भागात आता सत्या काय करेल आत्या आणि आतोबासोबत, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.